नमस्कार. मोलकरणीचा पगार महिन्याला सात हजार, पण अचानक असं काही झालं आणि ती कमवायला लागली कोट्यावधी रुपये. नक्की मोलकरणीच्या आयुष्यात असं घडलं तरी काय? सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. madhyapradesh आतील ujjain या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली असून या घटनेनं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आलबधाम या ठिकाणी राहणारे एक प्रसिद्ध असे ज्योतिषाचार्य हे आपल्या कुटुंबासमवेत राहत होते. ज्योतिषाचार्यांच्या घरी गेल्या तीन वर्षांपासून पिंकी गुप्ता नावाची एक मोलकरीण सात हजार रुपये पगारावर काम करत होती. परंतु तिच्या घरी अचानक करोडो रुपयांच्या वस्तू दिसू लागल्या आणि स्वभावातही तिच्या थोडा बदल दिसू लागला. तेव्हा ज्योतिषाचार्यांच्या मुलाला आणि सुनेला त्या मोलकरणीवरती संशय येऊ लागला. त्यानंतर ते दोघेही पिंकी गुप्ता हिच्यावर नजर ठेवू लागले. नजर ठेवत असताना एके दिवशी सुनेला पिंकीचा mobile हाती लागला आणि त्याच्यातून ज्योतिषाचार्यांच्या सुनेला एक धक्कादायक अशी माहिती मिळाली. पिंकी गुप्ता हिने आपला प्रियकर राहुल मालविया याच्या मदतीने ज्योतिषाचार्यांचे काही आक्षेपार्ह video शूट केले होते. या व्हिडिओंच्या आधारे पिंकीने ज्योतिषाचार्यांना ब्लॅकमेल करून कोट्यावधी रुपये त्यांच्याकडून उकळले होते. प्रतिष्ठेच्या खातर ज्योतिषाचार्यांनी या गोष्टीची कुठेच वाच्यता केली नाही. पिंकीने आतापर्यंत ज्योतिषाचार्यांच्याकडून तब्बल चार कोटी रुपये उकळल्याची माहिती समोर आली आहे. ज्योतिषाचार्यांच्या मुलाने असं सांगितलं की आमचे वडील गेल्या काही दिवसांपासून वडिलोपार्जित जमिनी विकत होते. त्यांना विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मी नवीन जमीन खरेदी करतो आहे. तेव्हा आम्हाला संशय आला. याबाबत विचारले असता या मोलकरणीवरती प्रथम आम्हाला संशय होता, म्हणून आम्ही तिचा mobile तपासला असता त्यामध्ये एकशे आठ कॉल रेकॉर्डिंग आढळून आले. मोलकरणीच्या या कृत्याने मुलगा आणि सुनेनं नीलगंगा police स्टेशनमध्ये पिंकी विरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी मोलकरीण पिंकी आणि तिची आई, बहीण यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर पिंकीचा प्रियकर फरार आहे.